Kolkata badalapurसह अनेक ठिकाणी झालेल्या महिला अत्याचारांबाबत समाजाच्या संवेदना आवाहन करणे आणि अशा घटनांतील पीडित त्यांच्या कुटुंबियांसोबत समाज ठामपणे उभा आहे हे मांडण्यासाठी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज सकाळी इरविन चौकात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे जाणीव जागर करण्यात आला. याप्रसंगी चंद्रशेखर बावनकुळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. पीडितांनी प्रति संवेदना म्हणून चंद्रशेखर बावनकुळे स्त्री पुरुष समानतेच्या तत्वाप्रनिष्ठ ठेवण्याचे आवाहन यावेळी उपस्थितांना केले. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अशा दुर्दैवी घटनेचे राजकारण करू नये. राजकारण करण्यासाठी महाराष्ट्रात अनेक विषय आहेत, त्यात त्यांनी खुशाल राजकारण करावे, त्यांचे राजकारण त्यांना लखला बसो, अशी प्रतिक्रिया बावनकुळे यांनी व्यक्त केली.
बदलापूरची घटना अत्यंत दुर्दैवी आहे, समाजमन दुखवणारी आहे. संपूर्ण महाराष्ट्राची जनता बदलापूरच्या घटनेमध्ये जो परिवार आहे त्याच्यासोबत आहे. आमच्या सर्वांच्या संवेदना कुटुंबियासोबत आहे आणि महाराष्ट्रात अशा घटना होऊ नये याकरता भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रभर जागर जाणीवेचा आणि यातून संपूर्ण समाजामध्ये जनजागृती करून अशा घटना होऊ नये याकरता महाराष्ट्राला संपूर्ण सोबत घेतलं पाहिजे अशी भूमिका आमची आहे. मला वाटतं हा विषय राजकारणाचा होऊ शकत नाही, अत्यंत संवेदनशील विषय आहे आणि त्यामुळं आम्ही सर्व सरकारकडे ही मागणी करतो आहे की लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर सर्व सरकारने आपले अधिकार वापरून या घटनेमध्ये दोषी असलेल्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अत्यंत तातडीने झाली पाहिजे. याकरता आम्ही सरकारकडेही पाठपुरावा करतो आहे. आमची जबाबदारी आहे पक्ष म्हणून आणि निश्चितपणे जे जे काही पक्ष म्हणून आम्हाला करायचं आहे ते निश्चितपणे आमची सामाजिक सामूहिक जबाबदारी, सामाजिक जबाबदारी म्हणून आम्ही करतो आहे. आणि या घटनेला आम्ही शेवटपर्यंत याच्या मागे लागून आरोपीला प्रचंड शासन झालं पाहिजे याकरता आम्ही काम करणार आहोत. पवार, ठाकरे आणि काँग्रेसला त्यांचं राजकारण लखलाभ आहे. मलाही सून आहे, मलाही मुलगी आहे, मलाही नात आहे, त्यांनाही मुलगी आहे, त्यांनाही नाती आहेत. अशा घटनेला राजकीय घटना म्हणून पाहू नये. राजकारण करण्याकरता खूप विषय महाराष्ट्रामध्ये आहेत.
पण ही घटना त्या कुटुंबाचा तरी विचार केला पाहिजे. ज्या कुटुंबाचा आपण न्याय देण्याकरता बोलतो आहे त्या कुटुंबाचा विचार केला पाहिजे आणि त्या कुटुंबाला सर्व म्हणून काय ताकद देता येईल, सर्व पक्ष म्हणून चौदा कोटी जनता म्हणून काय ताकद देता येईल हे काम केलं पाहिजे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकारण करून मला वाटते आज काही तो बोलाचा विषय नाही आहे. इतक्या साऱ्या घटना महाराष्ट्रामध्ये त्यांच्याही काळात घडल्या आहे, पण आम्ही सर्वांनी त्या काळात सरकार म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिलो. आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो, अशा घटना गंभीर घटनामध्ये पाठीशी उभं राहिलो. सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि गंभीर घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. मला वाटतं थोडं याच्यामध्ये राजकारण करू नये असं मला वाटतं.
पीडित मुलीची.